उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून शहरातील विविध विकास कामांची पाहणी. प्रशासकीय इमारतीचे काम करताना आगामी 100 वर्ष टिकणारी दर्जेदार कामे करा, अजित पवार. प्रशासकीय इमारतीचे कामे करताना आगामी 100 वर्ष टिकणारी दर्जेदार कामे करा, यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शहरातील विविध विकास कामांच्या पाहणीप्रसंगी दिले. नोंदणी भवन येथील विकास कामांची पाहणी करताना उपमुख्यमंत्री पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून कामाबाबत माहिती घेतली. नोंदणी भवनची कामे करताना प्रामुख्याने वीज, वाहनतळ, सोलर पॅनल, जिन्यामधील अंतर, पायऱ्या, अग्निशमन यंत्रणा याबाबतीत सुरक्षेच्या दृष्टीने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. तसेच सूर्यप्रकाश, हवा खेळती राहील याची काळजी घेऊन काम करावे. भवनाच्या दर्शनी भागात विभागाचे मोठ्या आकाराचे बोध चिन्ह लावावे. भिंतीच्या कामासाठी मजबूत विटेचा वापर करावा. परिसरात अधिकाधिक वृक्षारोपण करावे, अशा सूचना श्री पवार यांनी दिल्या. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इमारतीचा ऐतिहासिक वारसा जपून कामे करावी. इमारतीसाठी टिकाऊ दगडाचा वापर करावा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचाही विचार करण्यात यावा. माजी विद्यार्थ्यांच्या कल्पना सूचनांचा विचार करावा, अशा सूचना श्री पवार यांनी दिल्या. इमारती पूर्ण झाल्यावर देखभाल दुरुस्तीचा खर्च कमीत कमी झाला पाहिजे. वाहनतळाचं नियोजन करताना कार्यालयातील मनुष्यबळाबरोबर नागरिकांच्या वाहनांचाही विचार करावा. या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे वारंवार मार्गदर्शन घ्यावे. इमारत पूर्ण झाल्यानंतर नागरिकांना समाधान वाटलं पाहिजे. विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही देखील पवार यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री पवार यांनी शिवाजीनगर येथील शासकीय अभियांत्रिकी इमारत परिसरातील विविध इमारत आणि प्रयोगशाळेची पाहणी करून संबंधित विभाग प्रमुखांकडून येथील कामाबाबत माहिती घेतली.